जय श्री कृष्ण सर्वांना. भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज राधाकृष्णाची सुपरहिट धडाकेबाज तुम्हाला सर्वांनाच आवडेल अशी लिखित स्वरूपात सुमधुर आवाजात भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. तू कृष्ण काळा मारीशी डोळा हो, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. तू कृष्ण काळा मारीशी डोळा हो, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. दही दुधाचे डोईवर माठ, विकण्या चालले मधुरे हाट, विकण्या चालले मधुरे हाट. दही दुधाचे डोईवर माठ, विकण्या चालले मधुरे हाट, विकण्या चालले मथुरे हाट. दही दुधाचा लंपट आहे हो, दही दुधाचा लंपट आहे, उभा अडवूनी वाट, उभा अडवूनी वाट. उगाच वाट हवा फुकाट, उगाच वाट हवा फुकाट, दिल तरी खातो चोरून, दिल तरी खातो चोरून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. तू कृष्ण काळा मारीशी डोळा, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. निघाले घेऊन घागर गेली पाण्याला नदीवर, पाण्याला नदीवर. निघाले घेऊन घागर गेले पाण्याला नदीवर, पाण्याला नदीवर. घागर घेऊन डोईवर पाय जात होते भर भर, पाय जात होते भर भर. मारून खडा फोडा तो घडा हो, मारून खडा फोडला तो घडा, झाले चिंब भिजून, झाले चिंब भिजून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. तू कृष्ण काळा मारीशी डोळा, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. आम्ही मिळून साऱ्या गवळणी जलक्रीडेत गेलो रंगुनी, जलक्रीडेत गेलो रंगुनी. आम्ही मिळून साऱ्या गवळणी जलक्रीडेत गेलो रंगुनी, जलक्रीडेत गेलो रंगुनी. कुठून आला तो चक्रपाणी, वस्त्र ठेविली ती लपवूनी, वस्त्र ठेविली ती लपवूनी. कुठून आला ते चक्रपाणी, वस्त्र ठेविली ते लपवूनी, वस्त्र ठेविली ते लपवूनी. विनंती केली एके ना कोणी हो, विनंती केली एके ना कोणी, मने वदन कस येऊनी, मने वदन करा येऊनी.
नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. तू कृष्ण काळा मारीशी डोळा हो, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. याला सांगितलं बोलून गोड, या सोडीना आपली तो खोड, या सोडीना आपली ती खोड. याला सांगितलं बोलून गोड, या सोडीना आपली खोड, या सोडीना आपली खोड. हा भलताच बाई गद्राड, जना मनाची याला न चाड, जना मनाची याला न चाड. हा भलताच बाई गदाड, जना मनाची याला न चाड, जना मनाची याला न चाड. मनी दास मन लक्ष्मण लीला, मनी दास मन लक्ष्मण लीला, नामा निराडा आलो करून, नामा निराडा आलो करून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. तू कृष्ण काळा मारीशी डोळा हो, तू कृष्ण काळा मारीशी डोळा, येशील तू माझ्या मागून, येशील तू माझ्या मागून. नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून, नंदलाला गोपाळा मी आहे तुला ओळखून. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या बाजार येशील का, चोरून दही दूध खाशील का? यमुनेच्या बाजार येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एक जनार्दन गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एक जनार्दन गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. धन्यवाद.